आजच्या भागात तर वसुंधरा खूपच मोठा धमाका करणार आहे. तर नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या आणि वसुंधरा त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा रम्या म्हणते की खरंच जर काउन्सिलर घरी आले तर पिहूच्या मनातलं त्यांना काढायला फार वेळ लागणार नाही. हे ऐकून वसुंधरा म्हणते की आज घरामध्ये विक्रम आणि मालिनीची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन आहे ना, आता उद्या मोठा तमाशा होणार. वसुंधरा नेमकं काय करणार आहे उद्या? दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते की हॉलमध्ये मालिनी आणि विक्रम, जीवा आणि नंदिनी, पार्थ आणि काव्या सगळेजण असतात. त्यांचे सेलिब्रेशन चालू असतंय. तेव्हा विक्रम म्हणतो की अरे आज फ्रेंडशिप डे आहे ना, एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधा. त्यानंतर विक्रम एक एक करून सगळ्यांना फ्रेंडशिप बँड देतो. पण आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघतच राहतात, काहीतरी विचार डोक्यात चालू असतोय त्यांच्या. आणि पार्थ आणि काव्याचं सुद्धा सेम झालंय, त्यांचं सुद्धा डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू आहे. या जोडप्यांचं नेमकं काय चालू आहे? तेवढ्यात विक्रम म्हणतो की अरे बांधा लवकर. पुढे नेमकं काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.